नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा आपला व्हिडिओ एका अतिशय खास विषयावर आहे की ज्याची गरज आपल्याला वर्षातून कुठल्याही सीझनमध्ये लागू शकते. कारण की आपलं झाडं खरेदीचं काम वर्षभर चालू असतं. असं नाही की आता पावसाळा आला म्हणूनच आपण झाडं घेतो किंवा काय. वर्षभर आपण नर्सरीमधनं झाडं आणत असतो. आपण झाडं तर खरेदी करतो, पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो की आता मी याच्यासाठी माती कशी तयार करू, काय काय प्रमाण घेऊ. किंवा कधी कधी काय होतं, नर्सरीमध्ये आपण झाडं घेतो, बरेच जण नर्सरीवाल्यांकडनं ते झाडं लावून पण घेतात आणि ते लोकं लावून पण देतात झाडं, पण ते अतिशय साध्या मातीमध्ये लावून देतात, म्हणजे त्याच्यामध्ये काही खतं नसतात किंवा काही नसतं. आणि मग काय होतं, नर्सरीमध्ये त्याच्यावर ऑलरेडी इतकी ट्रीटमेंट झालेली असती की ते त्याच्यावर भरपूर फुलं असतात. मग एकदा घरी आलो ना की मग ते झाड खराब व्हायला सुरुवात होती आपली, आपल्याला कळत नाही त्याचं नेमकं कारण काय. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघू आपण अगदी पोषक अशी माती, अगदी सर्व गुणसंपन्न माती कशी तयार करायची, त्याच्यासाठी काय काय वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे ते आपण बघू. आता सर्वात प्रथम ही घेतलेली मी माती. तुम्ही माती तुमच्याकडे जी अवेलेबल असेल तुमच्या परिसरामध्ये ती माती घ्यायची. त्याच्यानंतर हे आहे खत, त्याच्यानंतर वाळू, मग कोकोपीट, त्याच्यानंतर हळद पावडर घेतलेली आहे आणि ही निंबोळी पेंड आहे आणि मग थोडीशी राख पण मी घेतलेली आहे. तर अशा प्रकारे याच्यातल्या तुमच्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध असतील ना त्या तुम्ही घ्या. आता आपण प्रमाण बघताना काय करू, 100% प्रमाण बघू. तर 5 भाग मी इथे 50% माती घेतलेली आहे. मग मातीमध्ये काय असतं, कधी तुमच्या भागातली माती चिकट असू शकते, काही ठिकाणची, काही ठिकाणची अगदी काळी माती असते किंवा लाल माती पण असते. तर तुमची माती कशी आहे ना त्याच्यानुसार तुम्ही पुढचं प्रमाण तुम्ही बदलू शकता. तर आता बघा मी इथेही असे 5 भाग मी टाकून घेतलेले आहेत 5 ठिकाणी माती. किंवा तुम्ही असं एखादं भांडं घेऊ शकता आणि त्या भांड्याने तुम्ही 5 भाग करून घ्या, म्हणजे मोजू शकता सगळं प्रमाण एकाच भांड्याने. तर आता हे बघा 1 2 3 4 आणि 5 अशी 50% मी ही गार्डन सॉईल म्हणजे माती घेतलेली आहे. तर ही माझी पहिलीच माती आहे आणि ही उन्हाळ्यामध्ये मी आता 2 दिवस चांगली उन्हामध्ये वाळवून ठेवलेली, कारण की मग त्या मातीमध्ये जर काही कीटक किडे असू शकतात, काही बुरशी असू शकते, तर मग उन्हामध्ये वाळवलं म्हणजे ती अगदी निर्जंतुक होते. तर ही मी माती सगळी सुकवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हे दुसरी गोष्ट म्हणजे हे कोकोपीट आहे. तर कोकोपीटचा फायदा असा आहे की कोकोपीट माती मध्ये ओलावा टिकवून ठेवतं, कारण की कोकोपीटमुळं माती ओली राहते, म्हणजे कोकोपीट ओलावा धरतं थोडक्यात. मग त्याच्यामुळं मातीमध्ये बराच काळ ओलावा राहू शकतो. शिवाय आपण जे खतं वगैरे टाकलेले असतात ना ते बऱ्याचदा पाण्याबरोबर वाहून जातात, तर त्या कोकोपीटमुळं ते खतं पण ते धरून ठेवतं, खताचं पाणी कोकोपीट, आणि मग आपल्या झाडांना त्याचा फायदा होतो.
आणि शिवाय माती हलकी होते आपली. टेरेसवर वगैरे झाडं असतील ना तर त्याच्यामुळे माती हलकी होते. त्याच्यानंतर वाळू. वाळू तर माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा घटक वाळू. एक वेळ तुम्ही कोकोपीट नका घालू, कोकोपीटऐवजी तुम्ही भाताचं तूस पण वापरू शकता, पण आमच्याकडे ते मिळत नाही. पण वाळू ह्या अतिशय महत्त्वाचा घटक आहे माझ्या दृष्टीने, कारण वाळूमुळे तुमची माती पोरस होते, म्हणजे असं छिद्र माती तयार होते तुमची. पाण्याचा निचरा अगदी व्यवस्थित होतो, पाणी साठूनच राहू शकत नाही. तुम्ही जर मातीमध्ये वाळू घेतली असेल आणि कुंडीला छिद्र असेल तुमच्या ना, तर कधीच तुमच्या कुंडीमध्ये पाणी साठून राहणार नाही आणि त्याच्यामुळे तुमचे मुळकूज होऊन झाडं मरणार नाही. त्याच्यासाठी वाळू तुम्ही नक्की मिक्स करा. कोकोपीट नसेल तर तुम्ही 20% वाळू घेऊ शकता. आता आपण 10-10% घेतलेलं आहे दोन्ही, आणि उरलेले 30% मी इथे खत घेतलेलं आहे. आणि हे मी आता इथे गांडूळ खत वापरलेलं आहे. माझ्या दृष्टीने सगळ्यात बेस्ट गांडूळ खत आहे आणि ते मला वाटतं सगळ्यांना इझिली अवेलेबल होतं, कारण की ते आता ऑनलाईनमुळं आपल्या दारापर्यंत येतं, आपल्याला कुठे आणायला जायची पण गरज नाही. पण तुमच्याकडे लोकल नर्सरीजमध्ये वगैरे मिळू शकतं किंवा गांडूळ खताचे प्रोजेक्ट असतात बऱ्याच ठिकाणी, रस्त्याने जाताना खूप ठिकाणी पाट्या दिसतात बघा, तर तिथून पण तुम्ही घेऊ शकता. मी तर डायरेक्ट एक गोणी विकत घेत असते, जवळजवळ 40 किलोची, 600 रुपयांना आमच्याकडे मिळते ती गोणी. आणि मग ते जवळजवळ मला 7-8 महिने तर नक्कीच जातं ते गांडूळ खत. आणि गांडूळ खत बघा असं चहा पावडरसारखं असतं, अगदी चांगलं गांडूळ खत ओळखायचं म्हणजे, आणि ते खूप कोरडं नसतं, अशी मूठ झाली पाहिजे त्याची, आणि ते चहा पावडरसारखं असं भुरभुरीत असतं. त्याच्यानंतर ही राख आहे. राखेमध्ये पण भरपूर प्रमाणामध्ये न्यूट्रिएंट्स म्हणजे पोषक घटक पण असतात, आणि शिवाय राख तुमचं जंतुनाशकाचं काम करते, कीटनाशकाचं काम करते. आणि निंबोळी पण सेम, ती बुरशीनाशक, कीटकनाशक असं काम करते. मातीमध्ये जर काही असेल ना तुमच्या, शिवाय हळद पण बुरशीनाशक असते. हळद तर तुम्हाला माहिती आहे अँटीफंगल पण आहे आणि अँटीसेप्टिक पण आहे. तर काही जंतू असतील किंवा बुरशी लागलेली असेल तर ती पण हळदीमुळं दूर होते, किंवा होऊ नये म्हणून आपण प्रिकॉशन म्हणून आपण मातीमध्ये वापरतोय, कारण आपल्या मातीमध्ये आता बुरशी नाहीच आहे, कारण मी ती उन्हामध्ये चांगली सुकवून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे हळद, राख आणि निंबोळी पेंड याच्यातल्या तुमच्याकडे ज्या वस्तू अवेलेबल असतील ना त्या तुम्ही वापरा. प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळेलच असं नाही, पण जेवढ्या गोष्टी तुम्हाला मिळवता येतील ना, शिवाय आपण आता इथे काही केमिकल वापरलं आहे का, काहीही नाही, सगळं सेंद्रिय माती तयार होणार आहे आता. त्यामुळे भाजीपाला वगैरे बिनधास्त तुम्ही याच्यात लावू शकता. आणि मग त्या अशी जर माती तुम्ही समृद्ध माती झाली आता ही तयार, ही जेव्हा आपली माती तयार होईल ना मिक्स करून, अतिशय पोषण मूल्यांनी समृद्ध अशी माती तयार होईल. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही फुलझाडं लावले, तुम्हाला भरपूर प्रमाणामध्ये फुलं येतील तुमच्या झाडांना. भाज्या लावल्या तर त्याचं उत्पन्न तुम्हाला चांगलं मिळेल, झाडांची वाढ चांगली होईल. आणि मुख्य म्हणजे ह्या मातीमध्ये झाडं लावलेले कुठल्याही रोगाला पटकन बळी पडणार नाही, म्हणजे अतिशय निरोगी तुमचे झाडं राहतील, झाडांची हेल्थ चांगली राहील.
त्याच्यासाठी तुम्ही माती तयार करताना चांगलं लक्ष द्या, विचारपूर्वक माती तयार करा, थोडेसे परिश्रम घ्या त्याच्यासाठी. आणि आता आपल्याला झाडं लावायची आहेत ना, तर तुम्ही अगोदरच ही माती तयार करू शकता. मी तर पावसाळ्याच्या अगोदर मी एक गोणी माती तयार करत असते, कारण की सततच काही ना काही झाडं लावायचं काम चालू असतं. कधी काही बी घेतलेलं असतं ते लावायचं असतं, कधी रोपं विकत आणतो ते लावायचं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही माती तयार करा. आणि ही माती तयार झाल्यानंतर आता पुढची स्टेप आहे झाडं लावायची, कुंडी कशी भरायची, तो पण आपला व्हिडिओ लवकरच येणार आहे. त्यासाठी तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येऊन तुम्हाला सगळे माझे व्हिडिओ बघता येतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.